रामकृष्ण हरी. हे बघा, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या एका बिटामुळं काहीतरी वेगळं बनवणार आहे, म्हणजे अगदी गोड पदार्थ असा आपल्याला बनवायचा आहे. हे बघा, हे एक बीट घेतलेलं आहे मी, याची पूर्ण साल मी काढून घेणार आहे. आपल्याला संपूर्ण वरची साल आहे ना ती काढून घ्यायची व्यवस्थित. हे बघा, मस्तपैकी काढून घेतलेलं आहे, किती छान दिसतंय, कलर बी किती छान आहे. आता आपण हे बीट किसून घेऊया. बघा, एक अगदी स्वीट स्वीट कसं असतं तसा एक प्रकार आपल्याला बनवायचा आहे मस्तपैकी. हो का, पूर्ण एक बीट मी किसून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवूया आपण. आणि हो का, त्याला लागणारे साहित्य बदाम, काजू आणि अर्धी वाटी साखर आणि थोडंसं तूप, गावरान तूप हे. आता आपण गॅस पेटूया. आणि तुम्हाला जर अजून वाटलं ना त्याच्यात काय काय घालायचं तर घालू शकता. आता आपली कढई तापत आलेली आहे, आपण त्याच्यात थोडंसं तूप टाकूया. बघा, मस्तपैकी तूप पूर्ण वितळून घेऊया, थोडं तापून देऊया. आणि हे पदार्थ कसा आहे म्हणजे खूप म्हणजे शरीरासाठी खूप चांगलं आहे. आणि आपण तसं कच्चं बीटही खातोच, रक्तवाढी रक्त वाढतं, बरेच अजून त्याच्यापासून हे होतात फायदे, म्हणजे खूप चांगलं असतं शरीराला, कधीतरी खावा. हो काही आता मस्तपैकी असं आपण परतून घेऊया, मस्त चांगलं साजूक तुपात छान परतून घेऊया बघा. आणि आपण रोज म्हणलं तरी हे आपण खातोच बीट, बीट, गाजर, काकडी, टॅमॅटो आपल्या शरीराला खूप हे म्हणजे प्रोटीन देणारे पदार्थ आहेत. इथं अर्धी वाटी दूध घेतलेले हो का, मी त्याच्यात आता घालते. आणि ही साखर आपण टाकून देऊया आता. याचा सुंदर आपण एकदम हलवा बनवूया, अगदी मस्तपैकी. तुम्ही खाल्ला का कधी बीटाचा हलवा? खाल्ला बी असन, मग तुम्हाला माहीतच असन हा किती सुंदर लागतो. ह्या काही बाद बदाम काजू आहे ना, मी आता त्याच्यात टाकून देते. माझ्याकडे या दोनच वस्तू होत्या, तुमच्याकडे जर अजून वस्तू काही असत्या तर त्या
जेवतो जेवतो जेवतो, वरती चाललेलं आहे पराक्रम, थांबा. हे बघा.
टाकत जा.
हां,
आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया बघा, आणि चांगलं शिजून देऊया मस्तपैकी.
पप्पा वरती पाखरं.
मस्त आहे. आता ते झाकण
मोबाईल दाखवले.
हो का, आता ते आटलंय थोडंसं. म्हणजे आपला हलवा असा मस्त शिजलेला आहे.
आता दाखवायचं.
एवढा छान हलवा लागतो ना बघा. कसा वाटला? कुणी नवीन असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा.
थंडी राणी, थंडी राणी.
चला उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.